नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. इनसाइड स्टोरी समोर आली आहे. आकाचा खेळ खल्लास होणार आहे का? खुनाआधी 20 मिनिटं फोन कॉल झाल्याची माहिती CIDच्या हाती आलेली आहे. CIDने कोर्टात काय सांगितलंय बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही मराठी एक्सप्रेसवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात काय सांगितलंय, कराडवर मकोका लागलाय, कोर्टात काय घडलंय? संतोष देशमुखांच्या अपहरणावेळी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्यात 20 मिनिटं चर्चा झाली होती असं तपास अधिकारी म्हणतात. दुपारी 3:20 ते 3:40 दरम्यान त्यांच्यात फोन कॉल झाला होता असं तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आरोपींमध्ये नेमकं काय बोलणं झालं याची चौकशी करायची आहे आणि संतोष देशमुखांच्या अपहरणाची वेळ आणि आरोपींमधील संभाषणाची वेळ ही मिळती जुळती आहे असं तपास अधिकारी कोर्टाला सांगतायत. या तिघांच्या फोन कॉलच्या CDR वरून ही माहिती समोर आलेली असल्याचं तपास अधिकारी सांगत आहेत. हत्येच्या दिवशी वाल्मिक कराडनं संतोष देशमुखांना खुनाची धमकी दिली होती. तसेच देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांनी यापूर्वी एकत्रितपणे खंडणीचे गुन्हे हे केलेले आहेत असं तपास अधिकाऱ्यांनी कोर्टाला सांगितलं आहे. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे केज तालुक्यात खंडणीचे गुन्हे करीत होते असं तपास अधिकारी यांनी कोर्टाला सांगितलं आहे. तर वाल्मिक कराड यांचे वकील यांनी देखील युक्तिवाद केलेला आहे. वाल्मिक कराडांच्या विरोधात कुठलाही ठोस पुरावा नाही, कोणत्याही आरोपीनं कराडचं नाव घेतलेलं नाही. वाल्मिक कराडची अटक बेकायदेशीर असून हत्या प्रकरणात फोन कॉलच्या आधारे कराडला आरोपी बनवलंय का असं कराडच्या वकिलांनी न्यायालयाला विचारलंय, कोर्टाला विचारलंय. तर अशा पद्धतीचा युक्तिवाद हा आज कोर्टामध्ये झालाय. तर संतोष देशमुखांचं अपहरण आणि हत्या, तारीख दिनांक 9 डिसेंबर 2024, वेळ दुपारी 2:30. संतोष देशमुख, शिवराज देशमुख मस्साजोगकडे निघाले. शिवराज देशमुख कार चालवत होते. संतोष देशमुख त्यांच्या शेजारी बसले होते. डोणगाव टोल नाक्यावरून संतोष देशमुखांना गाठलं गेलं. सुदर्शन घुले, विष्णू चाटेंकडून संतोष देशमुखांचं अपहरण झालं आणि अशा पद्धतीने हा संपूर्ण प्रकार पुढे आलेला आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये संपत्ती आणि काय माहिती समोर आली आहे ती देखील पुढे आलेली आहे. कुणाच्या नावे कराडची संपत्ती? कुशल वॉल स्ट्रीटमध्ये इमारतीमध्ये ऑफिस, 611 बी आणि 619 शी ही दोन ऑफिसेस असल्याचं समोर आलंय. ज्योती मंगल जाधवच्या नावे नवीन ऑफिस असल्याचं समोर आलंय. तर संतोष देशमुखांच्या हत्येपूर्वी काय बोलणं झालं होतं हे देखील समोर आलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये संपत्ती ही विदेशामध्ये असल्याचा देखील युक्तिवाद केला जातोय. ज्योती मंगल जाधव वय 37, पत्ता प्लॉट नंबर, माळा नंबर, इमारतीचं नाव, ब्लॉक नंबर, महादेव गल्ली, दिघोळ, दिघोळ रोड, महाराष्ट्र, अहमदनगर. त्याचबरोबर उच्चभ्रू इमारतीत कोट्यावधींचे फ्लॅट्स असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलंय. बघूयात काय म्हणतायत सुरेश धस.
दुसरी पत्नी, ह्या ज्या जाधव आहेत ना, त्या त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांच्या नावावर 3 शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर 4. म्हणजे 7 7 5 कोटीला म्हणल्यावर एक किती झालं, 7 5 35, 35 कोटी. आणि विष्णू चाट्याचा एक 40 कोटी, 40 कोटीचे त्यांचे फ्लॅट, एक शॉपची किंमत 5 कोटी रुपये.
तर मंडळी, हे होते सुरेश धस. वाल्मिक कराड याने 2021 पासून कर भरलेला नाहीये असं देखील समोर आलेलं आहे. त्याची विदेशात संपत्ती असल्याचा युक्तिवाद हा वकिलांनी कोर्टामध्ये केलेला आहे. वाल्मिक कराडची पुण्यात आणि पिंपरीमध्ये संपत्ती असल्याचं समोर आलंय. मी कासाबेला बी विंग या ठिकाणी मंजली डब्ल्यू कराड यांच्या नावाने 403 नंबरचा फ्लॅट असल्याचं समोर आलंय. तर विदेशामध्ये देखील संपत्ती असल्याचा युक्तिवाद कोर्टामध्ये करण्यात आलेला आहे. सुरेश धस यांनी देखील कराडची संपत्ती किती आहे, कुठे आहे हे देखील आपल्याला सांगितलं. याबद्दल मंडळी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.